पंडित जवाहरलाल नेहरू स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान. पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपल्या कारकिर्दीमध्ये जागतिक शांततेचा पुरस्कार केला. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील अग्रगण्य नेता म्हणून ते ओळखले जाऊ लागले. जवाहरलालांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद मध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल व त्यांच्या आईचे नाव स्वरूपा राणी होते. जवाहरांचे प्राथमिक शिक्षण घरीच झाल्यावर साधारण चौदा ते पंधरा वर्षाचे असताना मोतीलालजींनी जवाहरला पुढील शिक्षणासाठी इंग्लंडला पाठवायचे ठरविले. जवाहरलाल नेहरू शूरवीरांचे चरित्र वाचत असत. त्यांचा प्रभाव त्यांच्या मनावर पडे. हिंदुस्थान स्वतंत्र करण्यासाठी आपण सुद्धा शूरवीरांसारखे कार्य करायला पाहिजे, त्याग करायला पाहिजे असे त्यांना वाटायचे. हॅरो विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी ते दोन वर्ष तिथे राहिले. एकोणीसशे सात साली नेहरूंनी कॅम्ब्रिजच्या ट्रिनिटी कॉलेजात प्रवेश घेतला. ट्रिनिटी कॉलेजात नेहरूंचे रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र व भूगर्भशास्त्र विषय होते. कॅम्ब्रिजमध्ये शिकत असताना त्यांना बिपिनचंद्र पाल, लाला लजपत राय, गोका गोपाळकृष्ण गोखले या देशभक्तांचे विचार ऐकावयास मिळाले. त्यांचे मन, विचार त्या देशभक्तांकडे ओढले गेले. हिंदुस्थान स्वतंत्र व्हावा म्हणून भारतात त्यावेळी खूप चळवळी सुरू होत्या. त्याच वेळी हिंदुस्थानात राजकारण जहाल व मवाळ असे दोन पक्ष निर्माण झाले होते. जवाहरलाल मात्र जहाल पक्षाच्या बाजूने होते. बॅरिस्टर होण्यासाठी ते कॅम्ब्रिजहून लंडनला आले. त्यांचा इंग्लंडमधील अभ्यासक्रम सात वर्षाचा होता. ते बॅरिस्टर झाले व एकोणीसशे बारा साली हिंदुस्थानात परत आले. नेहरू भारतात परत आले तेव्हा भारतातील वातावरण पाहून ते निराश झाले. उच्च न्यायालयात वडिलांप्रमाणेच वकिली करू लागले. त्यांना पण वकिलीत यश मिळू लागले. जवाहरलाल त्यांच्या मनात सतत देशभक्तीचे व आपल्या देशाला लवकरात लवकर स्वतंत्र कसे मिळेल याचेच विचार असायचे. आपल्या शिक्षणाचा व बुद्धीचा उपयोग केवळ स्वतःच्या फायद्यासाठी न करता देशातील उपेक्षित गरीब जनतेच्या सेवेसाठी व कल्याणासाठी करावा असे त्यांना वाटू लागले.
मोतीलाल नेहरू, ॲनी बेझेंट, सरोजिनी नायडू व महात्मा गांधी यांच्या प्रभावामुळे नेहरूंना राजकारणाबद्दल ओढ निर्माण झाली. टिळक व ॲनी बेझेंट बाईंनी मिळून होमरूल लीगची स्थापना केली. नेहरू होमरूल लीगमध्ये सामील झाले. नेहरूंनी एकोणीसशे पंधरा साली पहिले भाषण अलाहाबादला सभेमध्ये दिले. ते आठ फेब्रुवारी एकोणीसशे पंधरा साली नेहरूंचा विवाह कमला कौर यांच्याशी झाला. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे सतरा साली त्यांना मुलगी झाली. तीच प्रियदर्शनी इंदिरा पुढे भारताची पहिली स्त्री पंतप्रधान झाली. नेहरू गांधींबरोबर सत्याग्रहात भाग घेऊ लागले व स्वतंत्र लढा संपेपर्यंत गांधीजींच्या हयातीत महात्मा गांधीजींच्या बरोबर एकनिष्ठ राहिले. जवाहरलाल नेहरूंची काँग्रेसचे चिटणीस म्हणून निवड झाली. जवाहरलाल व अनेक तरुणांनी लखनौला सायमन गो बॅक अशा आरोळ्या ठोकत सायमन कमिशनच्या विरोधात मोठा मोर्चा काढला. जवाहरलालांनी एकोणीसशे अठ्ठावीस साली इंडिपेंडन्स इंडिया लीग ही वेगळी संस्था स्थापन केली. एकोणीसशे एकोणतीस साली जवाहर लाहोर काँग्रेसचे अध्यक्ष झाले. कलकत्त्यातील एका भाषणाबद्दल आणि राजद्रोहाबद्दल नेहरूंना तेरा फेब्रुवारी एकोणीसशे चौतीस रोजी अटक झाली. कमलाजी अठरा फेब्रुवारी एकोणीसशे छत्तीस रोजी सर्वांना सोडून देवाघरी गेल्या. कमलाजींची प्रेमळ स्मृती जपण्यासाठी ते पोटावर रोज एक लो गुलाबाचे फूल लावत असत. एकोणीसशे बेचाळीस ची क्रांती झाली. इंग्रज सरकारविरुद्ध चले जाव च्या घोषणा सर्वत्र दुमदुमू लागल्या. परत नेहरूंना अटक झाली. त्यामुळे आयुष्यातील पंधरा वर्ष त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. पंडित जवाहरलाल नेहरू स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान झाले. त्यांच्या हस्ते लाल किल्ल्यावर तिरंगा झेंडा फडकवला. भारताचा शोध हे त्यांचे पुस्तक जगभर गाजले. तंत्रज्ञान व्यवस्थापन, वैद्यकीय उपचार या संस्था स्थापन करण्यासाठी त्यांनी जातीने पुढाकार घेतला. नेहरूंनी देशात उद्योगधंद्याची वाढ केली. अनेक नवीन कारखाने देशात उभे केले. आराम हराम है या मौलिक तत्वाचा त्यांनी प्रसार केला. त्यांना मुले फार आवडायची. मुले त्यांना चाचा नेहरू म्हणायची. चौदा नोव्हेंबर हा पंडित नेहरूंचा जन्मदिन बालदिन म्हणून साजरा केला जातो. त्यांनी जागतिक शांततेचे पुरस्कार केला म्हणून त्यांना शांतिदूत म्हणत असत. हिंदी चीनी भाई भाई म्हणणाऱ्या चीनने विश्वासघात केला. एकोणीसशे बासष्ट साली भारतावर आक्रमण केले. त्यात भारताचा पराभव झाला.
हा आघात त्यांना सहन झाला नाही. एकोणीसशे पंचावन्न साली त्यांच्या महान कार्याबद्दल राष्ट्रपतींनी त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च मानाचा किताब बहाल केला होता. अशा या थोर नेत्याला सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी देवाज्ञा झाली.